नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांनी जे राज्य सरकारला धास्ती लावली ती कोणती? कारण मनोज जरांगे पाटलांनी राज्य सरकारला एक डेडलाईन दिली होती 29 ऑगस्टची. 29 ऑगस्ट पर्यंत जर तुम्ही कुठल्याही प्रकारचा निर्णय नाही दिला तर राजकीय पदार्पण करायचं का उमेदवार द्यायचे का पाडापाडीचं राजकारण करायचं, जेणेकरून राज्य सरकारला धडा शिकवला जाईल. पण या ठिकाणी बघितलं असेल केंद्रीय निवडणूक आयोगाने जे काही सध्या विधानसभेच्या निवडणुका तारखा जाहीर केल्या त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकीचं नाव नाहीये. म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्रातील निवडणूक दिवाळी नंतर होणार. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी 29 तारखेची डेडलाईन सुद्धा पुढे ढकलली, जेणेकरून जे काही डेडलाईन होत्या नेमकं राज्य सरकारला कळेल की मनोज jarangepatil उमेदवार देणार आहेत का पाडणार आहेत. अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांची भूमिका पाहून राज्य सरकारला वेगळं पाऊल उचलता येईल म्हणून कदाचित निवडणुका पुढे ढकलल्या असाव्यात. पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची धास्ती घेऊनच तुम्ही पाहिलं असेल आज pruthvirajchauvan यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली आहे. म्हणजे या ठिकाणी सत्तेतील व्यक्तींनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेणं तुमच्या माहितीस तो कळायला पाहिजे की या ठिकाणी 100% मनोज जरांगे पाटलांच्या मागणीची धास्ती या राज्य सरकारला लागली. कारण त्यांना माहिती आहे मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे परिणाम दाखवले तेच परिणाम विधानसभेच्या निवडणुकीत होतील. म्हणून या ठिकाणी राज्य सत्तेतील व्यक्ती आता त्यांच्या भेटीगाठीला जाण्यासाठी उत्सुक आहेत. त्यांना माहिती आहे जर मनोज जरांगे पाटलांची मागणी पूर्ण नाही केली तर मनोज जरांगे पाटलांना शांत कसं करायचं. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची भेट घ्यायची, त्यांना त्यांच्या विचारपूस करायची की या ठिकाणी तब्येत कशी आहे, व्यवस्थित आहे का. मग आतापर्यंत या ठिकाणी फक्त तब्येत विचारण्यापुरतंच काम होतं का? मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे दुर्लक्ष का करतायत? मेन महत्वाची मागणी त्याकडे लक्ष का देत नाहीयेत? मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची तब्येतीची विचारपूस करणं चांगली गोष्ट आहे, पण त्याही पलीकडे जाऊन मनोज जरांगे पाटलांची मागणी काय आहे हे तुमच्या लक्षात का येत नाहीये? या ठिकाणी pruthvirajchauvan साहेबांनी सुद्धा बोलून दाखवलं की मनोज जरांगे पाटलांना जे वाशी या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करायला पाहिजे. मेन महत्वाचं आश्वासन कोणतं होतं की मनोज जरांगे पाटलांना सांगितलं की जे सगळे सोयराचा अध्यादेश आहे तो लागू करण्यासाठी या ठिकाणी बघितलं असेल अधिसूचना काढली होती. मग त्या अधिसूचनेचं काय झालं हे सुद्धा सत्तेतील व्यक्तींना माहिती आहे. मग याचं कारण या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला कळायला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांची मागणी पूर्ण केली असती तर या ठिकाणी कुठल्याही राजकीय वर्तुळात त्यांचं पदार्पण झालंही नसतं किंवा त्यांनी विधानसभेमध्ये उमेदवार देण्याचा निर्णय घेतलाही नसता. अजून त्यांनी निर्णय घेतला नाहीये, 29 ऑगस्टला घेणार होते, पण या ठिकाणी विधानसभेची निवडणूक पुढे ढकलल्यामुळे 29 ऑगस्टची डेडलाईन सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी पुढे ढकलली आहे. कारण जर बघितलं राज्य सरकारतील व्यक्तीला माहिती आहे मनोज जरांगे पाटलांनी जे ठरवलं ते 100% होणारच आहे. म्हणून या ठिकाणी त्यांच्या भूमिकेकडे राज्य सत्तेतील व्यक्तींचं लक्ष वेधून होतं की जेणेकरून मनोज जरांगे पाटलांनी निर्णय घेतला तर विधानसभेमध्ये आपला वेगळा कार्यक्रम करता येईल. पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी त्यांचा 100% डाव या ठिकाणी फाडला आहे आणि फोडला आहे. कशा प्रकारे त्यांना कळू द्यायचं नाही की उमेदवार देणार आहेत का नेमके पाडणार आहेत.
पाडणार असतील त्यांना वेगळा निर्णय घेता येईल, उमेदवार द्यायचे असतील तेव्हा निर्णय वेगळा घेता येईल. अशा प्रकारे सत्तेतील व्यक्तींना वाटू लागलं. पण या ठिकाणी पाहिलं असेल, सत्तेतील व्यक्ती असो की विरोधातील व्यक्ती असो, त्यांना कुठल्याच प्रकारे मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाहीये. पण त्यांच्या यात्रा काढण्यासाठी त्यांना वेळ आहे, त्यांचा प्रचार करण्यासाठी वेळ आहे. त्यांना फक्त एवढंच पाहिजे, सत्ता सत्ता सत्ता, याच्या पलीकडे काहीच नाहीये. त्यांना बघितलं असेल विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर प्रचार करण्यासाठी त्यांच्या यात्रा चालू आहेत. मग त्या कोणत्या आहेत या ठिकाणी पाहिलं असेल, विरोधातील व्यक्ती असो की सत्तेतील व्यक्ती असो, त्यांना एकच टार्गेट दिसतंय म्हणजे विधानसभा निवडणूक. पण या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे जर दुर्लक्ष होणार असेल तर 100% लोकसभेतला जसा फटका बसला तसा 100% विधानसभेत बसेल, याचा सुद्धा विचार करावा. जेणेकरून मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे दुर्लक्ष तुम्ही करताय पण त्याचा परिणाम तुमच्या निवडणुकीमध्ये दिसणार आहे, याला विसरता कामा नये. फक्त मनोज जरांगे पाटलांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी तुम्ही येणार आणि मनोज जरांगे पाटलांना शांत करण्याचा प्रयत्न करणार असाल तर सगळ्यात मोठी घोडचूक आहे. कारण मनोज जरांगे पाटील कधी फुटणार नाहीत, मनोज जरांगे पाटील कधी शांत बसणार नाहीत. त्यांचा लढा चालूच आहे आणि त्यांचा लढा कधीपर्यंत, जोपर्यंत त्यांची मागणी पूर्ण होत नाही. कारण या ठिकाणी ज्या व्यक्तींच्या कुणबी नोंदी आहेत त्याला तो ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी मागणी लावून धरली आहे. त्याच्याही पलीकडे ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंदी नाहीत त्याला सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशानुसार कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात यावं, ही दुसरी मागणी आहे. या मागणीकडे जोपर्यंत तुम्ही लक्ष देणार नाहीत तोपर्यंत मनोज जरांगे पाटील या ठिकाणी निर्णय घेण्यासाठी कटिबद्ध आहेत. म्हणजे एक तर विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या समाजातील व्यक्ती उभे करतील किंवा या ठिकाणी जर तुम्ही वेगळा निर्णय घेणार असाल तर पाडापाडीचा सुद्धा निर्णय घेतील. म्हणजे लोकसभेत जसं झालं तसंच विधानसभेत सुद्धा होईल. पण मनोज जरांगे पाटलांनी जे काही निर्णय घ्यायचा आहे तो गुपित ठेवला आहे. पण या ठिकाणी pruthvirajchauvan आणि या ठिकाणी jarangepatil यांच्यामध्ये नेमकी कोणती चर्चा झाली, यांचं गुपित काय आहे, या ठिकाणी गुपित बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी आपली भूमिका स्पष्ट दाखवली की या ठिकाणी जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत माझा लढा मी वापस घेणार नाहीये. पण या ठिकाणी pruthvirajchauvan साहेबांनी विनंती केली असेल कदाचित या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जर तुम्ही अशा प्रकारचा निर्णय घेणार असाल तर 100% त्यांना फटका बसेल. म्हणून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची मनमिळवणी करण्यासाठी कदाचित हा pruthvirajchauvan साहेबांची भेट असावी, जेणेकरून सत्तेतील व्यक्तींना फक्त राजकारण करायचंय पण मनोज जरांगे पाटलांना समाजातील व्यक्तींचं भलं करायचंय. हे महत्त्वाचा प्रश्न दोघांमधला आहे. मेन महत्त्वाच्या गोष्टी दोघांमधला फरक प्रत्येक जनतेला कळालाय, म्हणून प्रत्येक समाजातील व्यक्तींचा पाठिंबा मनोज जरांगे पाटलांना वाढताना दिसतोय आणि याची धास्ती 100% प्रत्येक राजकीय पक्षातील व्यक्तींना लागली. मग ते विरोधातील असो किंवा सत्तेतील व्यक्ती असो. सत्तेतील व्यक्तींना आता जास्त प्रमाणात धास्ती का लागली? कारण त्यांना माहिती आहे जर आपलं सरकार परत नाही आलं तर या ठिकाणी लोकांशी आपण कशा प्रकारे बोलायचं, आतापर्यंत ज्या योजना आखल्या त्या पुढे चालतील का नाही याची शाश्वती नाहीये. पण या ठिकाणी मेन महत्वाची महाराष्ट्रातील जे महत्वाचा मुद्दा होता तो maratha आरक्षणासाठी आणि तो कुठंतरी मुद्दा पाठीमागे सोडण्यासाठी अनेक कारणे सध्या पुढे येत आहेत. कारण सत्तेतील व्यक्ती अनेक योजनांचा भरीमार करतायत, जेणेकरून लोकांचा या maratha आरक्षणाबद्दल विसर पडायला पाहिजे आणि या योजनाकडे लक्ष वेधलं पाहिजे. मग अशा प्रकारचा कार्यक्रम आखून मनोज जरांगे पाटलांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय का, हा मेन महत्त्वाचा प्रश्न. लोकांनी सुद्धा एक गोष्ट विसरायला नाही पाहिजे, कारण मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत समाजातील तळागाळातील लोकांसाठी जे उपोषण केले त्याच्यासाठी बघितलं असेल शेवटचा मार्ग आता या ठिकाणी मनोज जरांगे पाटील निवडणार आहेत ते म्हणजे कोणता? जर या सत्तेतील व्यक्ती मागणी करूनही मागणी पूर्ण करत नसतील तर त्या सत्तेमध्ये आपलेच व्यक्ती बसून हा निर्णय महत्त्वाचा लावावा लागेल. मग त्याच्यासाठी प्रत्येक समाजातील व्यक्ती एक तर उमेदवार आपण द्यायचे, दुसरी गोष्ट असा निर्णय नाही झाला तर नेमके कोणते व्यक्ती पाडायचे आणि कोणते व्यक्ती निवडून आणायचे याचाही निर्णय होईल. पण याचा निर्णय राज्य सरकारला असो किंवा विरोधातील व्यक्तीला लागू नाहीये, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी 29 ऑगस्टची डेडलाईन पुढे ढकलली, जेणेकरून प्रत्येक सत्तेतील व्यक्तींना मनोज जरांगे पाटील नेमका कोणता निर्णय घेणार हे कळू नये, म्हणून या ठिकाणी सत्तेतील व्यक्तींची धाकधूक वाढताना दिसते. म्हणून सत्तेतील व्यक्ती आता मनोज जरांगे पाटलांची विचारपूस करण्यासाठी जाणार आणि मनोज जरांगे पाटलांची तब्येत कशी आहे विचारणार, मनोज जरांगे पाटलांची मनमिळवणी करण्याचा प्रयत्न करणार. पण मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत कुठल्याही राजकीय व्यक्तीसाठी जास्त प्रमाणामध्ये बोलण्याचं टाळाटाळ केली, म्हणजे जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना कितीही फोडण्याचा प्रयत्न केला, मनोज जरांगे पाटलांना कितीही शांत करण्याचा प्रयत्न केला, पण मनोज जरांगे पाटील आतापर्यंत कुठल्याही राजकीय व्यक्तीला टार्गेट किंवा कुठल्याही राजकीय व्यक्तीला मॅनेज न होणारे व्यक्ती आहेत हे प्रत्येक समाजातील व्यक्तींना ओळखून सोडलं आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचा जो बहुसंख्य समाज आहे, इतर समाजातील लोकांचा पाठिंबा पाहून 100% प्रत्येक राजकीय व्यक्तींच्या मनामध्ये धास्ती वाढली, त्यांची भीती वाढली की येणाऱ्या विधानसभेमध्ये नेमकं कोणतं चित्र असणार आहे, मनोज जरांगे पाटलांनी नेमका कोणता निर्णय घेतला असेल किंवा ते घेणार आहेत त्याच्यावर डिपेंड करतं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे परिणाम दिसणार आहेत. हे पाहूनच राजकीय वर्तुळामध्ये सगळ्यात मोठा महत्त्वाचा भूकंप कशा प्रकारे होणार, कारण लोकसभेमध्ये जे घडलं त्याचा परिणाम विधानसभेत होऊ नये म्हणून सत्तेतील व्यक्ती 100% मनोज जरांगे पाटलांजवळ जाऊन त्यांची विचारपूस करणार, कुठेतरी हा लढा शांत बसवण्याचा प्रयत्न करणार. पण मनोज जरांगे पाटील सगळ्यांनाच माहिती आहे कुठल्याही व्यक्तीला मॅनेज न होणारे व्यक्ती आहेत. या ठिकाणी कुठल्याही राजकीय व्यक्तीला या ठिकाणी कमी बोलण्यासाठी बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत कुठल्याही राजकीय व्यक्तींचं ऐकून आपला महत्त्वाचा निर्णय बदलला नाही. मेन महत्त्वाचं त्याचं कारण आहे मनोज जरांगे पाटील कुठलाही निर्णय घ्यायचा आहे तर समाजातील व्यक्तींशी विचारपूस करतात आणि नंतरच निर्णय घेतात, म्हणून त्यांच्या निर्णयाशी सर्व समाजातील लोकांचा पाठिंबा आहे. हे पाहूनच प्रत्येक सत्तेतील व्यक्तींना माहिती आहे की मनोज जरांगे पाटील कधी फुटणार नाहीत, कधी कोणत्याही व्यक्तीला मॅनेज होणार नाहीत. मग त्यांना शांत बसवण्यासाठी नेमका कार्यक्रम कोणता करायचा, तर हा कार्यक्रम आहे सत्तेतील व्यक्ती त्यांच्याजवळ जाणार, त्यांची विचारपूस करणार, पण मनोज जरांगे पाटील कधीही मागे हटणार नाहीत जोपर्यंत त्यांची मागणी पूर्ण होत नाही. हाच महत्त्वाचा लढा मनोज जरांगे पाटलांचा प्रत्येक समाजातील व्यक्तीने जाणला आहे, म्हणून त्यांच्या पाठीमागचा जो पाठिंबा आहे तो वाढताना दिसतोय आणि त्याची 100% धास्ती घेऊन सत्तेतील व्यक्ती असो किंवा विरोधातील व्यक्ती असो त्यांची हात मिळवणी करण्यासाठी मनोज जरांगे पाटलाजवळ जाणार आणि अशा प्रकारच्या गुपित चर्चा करणार, पण मनोज jarangepatil कुठल्याही गुपित चर्चा ठेवणार नाहीत. ते डायरेक्टली न्यूजद्वारे सांगतात की आमच्या दोघांमध्ये काय चर्चा झाली. या ठिकाणी चर्चा कोणती झाली तर मनोज जरांगे पाटलांनी आपली स्पष्ट भूमिका त्यांच्या समोर मांडली आहे. ती कशा प्रकारे की या ठिकाणी जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत माझा लढा मी मागे घेणार नाही, अशा प्रकारची स्पष्ट भूमिका आहे. कारण वाशी या ठिकाणी जशा प्रकारचा या ठिकाणी पाठीमागे खंजीर खुपसला, म्हणजे या ठिकाणी आश्वासन दिलं, पण आश्वासनाचे या ठिकाणी तुम्ही होळी केली आणि मनोज जरांगे पाटलांना वेठीस धरलं, त्यासोबतच maratha समाजातील व्यक्तींना सुद्धा वेठीस धरलं. याचं कारण पाहून लोकसभेमध्ये लोकांनी जसा फटका दिला तसाच विधानसभेमध्ये फटका बसू नये म्हणून राज्य सरकारने काहीतरी निर्णय द्यावा, काहीतरी पाऊल उचलावं, जेणेकरून maratha समाजातील व्यक्तींच्या मागण्या पूर्ण होतील. या ठिकाणी राज्य सरकार जोपर्यंत याचा विचार करणार नाही तोपर्यंत मनोज जरांगे पाटलांचा लढा चालूच ठेवणार, असं त्यांनी स्पष्टरित्या भूमिका मांडली आहे. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण अनेक प्रकारच्या योजना आखतील आणि या ठिकाणी maratha आरक्षणावरून लक्ष जे लोकांचं आहे तो दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतील आणि लोकांचं लक्ष योजनांकडे लागू करतील, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा लढा हा शांत करण्याचा प्रयत्न करण्याचा त्याचा एक महत्त्वाचा अट्टहास आहे. सत्तेतील व्यक्ती असो की विरोधांचा, या ठिकाणी लोकांनी फक्त एवढंच लक्षात ठेवावं, जेणेकरून आतापर्यंत आपल्यासाठी उपोषण कोणी केलेत, आपल्यासाठी महत्त्वाचा लढा कोणी दिलाय, एवढाच विचार करण्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवला. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.